सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
काय नाही, प्रभाग पंधरामध्ये आज अनुसूचित जातीमध्ये महिलासाठी राखीव निघाला आहे. त्यानुसार गेल्या वेळेस माझे मिसेस वैष्णवी करगुळे या निवडून आले होते. आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांना संधी भेटणार असं आम्हाला वाटत आहे.
तुमचे सामाजिक काम आणि ताईंचं काम भरपूर आहे. आता तुम्हाला टफ भरपूर आहे, तर तुमची तयारी कशी असेल आता?
तयारी तर आम्ही पहिल्यापासून जोपर्यंत जेव्हा निवडून आल्यापासून निवडणूकचा कालावधी दोन हजार बावीसला संपलं होतं, तरीसुद्धा आम्ही काम आम्ही थांबलं नाही. दोन हजार सव्वीस चालूच आहे काम. आणि आता मग पुढचे कामं असतील, समाज असतील, प्रभागातील हर एक मोहल्ला, हर एक घर, हर एक गल्ली आम्हाला माहीत आहे. पण लोकांना आम्हाला भरघोस मताने गेल्या वेळेस मी निवडून दिली, ते यावेळेस तर मला वाटतं दुप्पट पटीने आम्ही निवडून, कारण यावेळेस आमचं आमचे आमदार देवेंद्र दादा कोठे आमच्या पाठिंबा असल्यामुळे, स्वतः आमदार असल्यामुळे आम्हाला अधिक बळ मिळणार. यासाठी आम्ही जास्तीत जास्त मताने निवडून याची गावात येतो.
विधानसभेमध्ये आपला समाज टर्निंग पॉईंट ठरला होता, तर यावेळेस काय वाटतंय?
यावेळेस मोची समाजचे किमान सहा ते सात नगरसेवक निवडून येतील. कारण यावेळेस जे विधानसभेला दिसला आज प्रत्यक्षात नगरसेवक होऊन बी दाखवतील मोची समाजचे. कारण भाजपचे सर्व जिथे जिथे अनुसूचित जाती आमच्या समाजात प्रभाग तेरा, चौ पंधरा, सोळा, सतरा, बावीस, पाच सहा प्रभागात, त्या प्रभागात मोची समाजचे सहा सात नगरसेवक यावेळेस निवडून येतील.
दोन हजार सतराच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षातून आपण निवडणूक लढली होती. त्यामध्ये तुम्ही बी जे पीमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पक्षाकडून तुम्ही लढणार आहे, काय सांगा?
हां, गेल्या वेळेस काँग्रेसकडनं आम्ही लढलो होतो, यावेळेस आता बी जे पीकडनं आम्ही लढणार आहोत. आणि आम्ही विधानसभेला आमच्या समाजाचं कोणाला तरी एकाला उमेदवार द्या म्हटलं होतं, ते उमेदवार न दिल्यामुळे मोची समाज संपूर्ण नाराज होऊन भाजपात गेला. मग त्या दृष्टिकोनाने यावर्षी समोर कोणी का असे नाही, काँग्रेस असू दे किंवा कोणी असू दे, आम लढत लढत असते, त्या लढतीप्रमाणे आम्ही लढणार आणि जिंकणार हे गावात येतो.
म्हणजे गुलाल यावेळेस पण तुमचाच असेल?
शंभर टक्के आमचं राहणार.
म्हणजे काँग्रेसचा एकंदर ते गड आहे म्हणे असं असं म्हणलं जातं का?
गड कधी होतं? जेव्हा आम्ही होतो तिथं गड होता. आता प्रभाग परवाच्या प्रभाग आमदारच्या वेळेस तुम्ही बघा, त्या गडात पूर्ण काँग्रेस भुईसपाट झाला आहे. जे आहे उमेदवार होते आणि त्या उमेदवारचं सोडून वार्डात सगळ्या तीन उमेदवार आणि मी एकटा फक्त भाजपात आल्यामुळे पूर्ण प्रभागामध्ये आम्ही भाजपमय गेलो.
म्हण म्हणजे बाबा बाहेर पडल्यामध्ये फरक पडणार का?
शंभर टक्के बाहेर पडणार. आणि एका प्रभागात बाहेर पडल्यामुळे होणार नाही, मोची समाजातला काँग्रेसचा एकही सीट लागणार नाही, एकही सीट लागणार नाही, सगळ्या भाजपची सीट लागणार.
एकही सीट.
तर तुमच्या प्रभागामध्ये अ, राखीव मतदारसंघामध्ये जे अ, हे मिळालं, तर तुम्हाला काय आरक्षण मिळालं त्याच्याबद्दल?
प्रभाग क्रमांक एकमधील आज राखीव जी जागा सोडण्यात आली आहे ती पुरुष झालेले आहेत. मी सर्वात प्रथम सर्वांचं अभिनंदन करतो. मी अजित गादेकर. आज आरक्षण सोडत झालेलं आहे. प्रभाग क्रमांक एकमधून आज राखीव पुरुष झालेले आहेत. मी इच्छुक भारतीय जनता पार्टीमधून इच्छुक आहे. बुद्ध राष्ट्र सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम व सोलापूर शहराचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग एकमधून विविध विकास कामे झालेले आहेत. नागरिकाचे व सर्वांची एक इच्छा आहे की या प्रभागमधून उमेदवारी मला भेटाव हीच मी आशा बाळगतो.
आता जे तुम्ही कामं करताय या अ, नगरसेवकासाठी, तुम्ही आता पुढची रणनीती काय असणार, कशा पद्धतीने काम करणार?
काय नाही, म भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत लोकसभा विधानसभा आम्ही बूथचे सर्व कामं केले आहेत. आपल्या प्रभागमधून जसं आपल्याला निधी प्रभागमध्ये पाहिजेल आहे तसं विजयकुमार देशमुख माल मालकाने दलित वस्तीमध्ये जवळ पाच कोटी रुपये आता चालू कामाला आहे. कुठले विकास आता कुठल्याच गोष्टी थांबले नाहीत. पुढच्या रणनीती म्हणताना सर्व समाजासाठी आणि प्रभागासाठी काम करायची इच्छा आहे मला, म्हणून बोलतो.
बद्दल काय सांगणार?
आज ज्या आरक्षण सोडत झाले आहे त्यामध्ये अनुसूचित जमातीच्या ज्या दोन जागा होत्या त्या उतरत्या क्रमाने प्रभाग क्रमांक चोवीस आणि प्रभाग क्रमांक सव्वीस यासाठी होत्या. पन्नास टक्के आरक्षणानुसार एक जागा महिलेला, एक जागा सर्वसाधारण पुरुषांसाठी होती. त्यामध्ये <clears throat> थेट सोडतीद्वारे प्रभाग क्रमांक सव्वीस हा अनुसूचित जमातीसाठी सर्वसाधारणसाठी झाला आहे. त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष आणि प्रभाग क्रमांक चोवीस ज्या प्रभागातून मी निवडून येतो तो महिलांसाठी आरक्षित झाला आहे. आता <clears throat> पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील प्रभाग चोवीस काय आणि सव्वीस काय, माझ्या दृष्टीने फक्त लीड मोजायचं किती मताधिक्याने मी निवडून येतो. आणि असं काय नाही, दोन्ही प्रभागामध्ये मी उपमहापौर असताना खूप अशी कामं केलेली आहेत, त्यामुळे चोवीस आणि सव्वीसमध्ये मला काहीच अंतर नाही आहे. त्यामुळं माझं सीट डेफिनेट आहे. फक्त माझ्याबरोबर जे उमेदवार असतील त्यांना किती मताधिक्यांनी निवडून आणण्याची जबाबदारी फक्त पक्षाने माझ्यावर टाकावी.
आपली रणनीती काय असणार आहे या इलेक्शनमध्ये?
या रणनीती आम्ही स सर्व माझे माझे सोबती, माझा मित्रपरिवार एक आणि माझी पॅरलर माझी जी जी व्यवस्था आहे ती पक्षाबरोबर काम करेल आणि आमचा राजेश काळे मित्रपरिवार यांच्यावर फा फार मोठी जबाबदारी असणार. आणि <clears throat> तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतो की मी आज गुलाल लावायला मोकळा झालो, कारण माझ्याबरोबर आमच्या माझ्या ज्या भगिनी आहेत त्या संगीता जाधव, त्यासुद्धा एस सीला प्रभाग क्रमांक सव्वीसलाच पडलेले आहेत. त्यांना महिला तिकडे रिझर्वेशन पडले आणि चोवीसला सर्वसाधारण पुरुष झालेला आहे. त्यामुळे ब बऱ्याचशा ठिकाणी हे झालं आणि प्रभाग चोवीसमध्ये एक ओपनची पण सीट आहे. बघूया तिथं काय करता येईल, किंवा मला ओपनमधून जर थांबण्याची जर पक्षाने संधी दिली तर मी ओपनमध्ये सुद्धा लढायला तयार आहे, किंवा अजून दुसरा काय पर्याय असेल तर मी माझ्या मुलीला जी एम टेक आहे तिला सुद्धा उभी करेन, काय अडचण नाही. मी परत महापालिकेत येणारच.
म्हणजे गुलाल हा आपला असणार आहे नक्की.
गुलाल आपलाच आहे, काय असो गुलाल आपलाच आहे, शंभर टक्के गुलाल आपले. <laughs>